चाफेवाडी संघाने टॉस जिंकून आपल्या क्षेत्ररक्षण चा निर्णय घेतला आणि आमंत्रण केलाय फलंदाजासाठी दहिसर ब या संघाला. शेवटचा सामना असेल पहिल्या दिवसातला, जो इथून संघ विजेता होईल तो, जो संघ इथून विजेता होईल तो सुपर 4 मध्ये जाईल. पाहूया कुठला संघ आजच्या दिवसात विजय होतो, चाफेवाडी की दहिसर. 3 षटकाचा हा सामना असेल, दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. चला पंच जायचं आहे पण मैदानामध्ये क्षेत्ररक्षण सजलंय. पहिला गोलंदाज असेल तो सुनील जी. मागच्या फेरीला ओपनिंग जोडी पाय होती तीच या फेरीला ओपनिंग जोडी. मैदानामध्ये आपण लेफ्टी राईट कॉम्बिनेशन पाहायला मिळते, सागर आणि राहुल. चला पंच जोरात थोडं चालवायचंय. आता इथून जो संघ विजेता होईल तो सुपर 4 मध्ये दाखल होईल. पाहूया कुठला संघ जातोय. आणि हा सामना असेल 3 षटकाचा. गोलंदाज तयार Sunil.
Hello hello mic check, hello hello mic check. Thank you, thank you so much.
Thank you, thank you so much Sunil sir. आपण ज्यांचा आवाज ऐकलात. खरं तर आपण पाहतोय श्री सिद्धिविनायक क्रिकेट संघ काराव आयोजित आमदार चषक 2025 अतिशय चांगली आणि रंगतदार स्थितीमध्ये हा सामना तुम्हाला पाहायला मिळेल. खरं तर ही मॅच मी म्हणेन एका साईडनं पनवेलचं क्रिकेट आहे आणि दुसऱ्या साईडने बदलापूरचं क्रिकेट आहे. क्वालिफायची मॅच आहे, 3 षटकांची लढत, show the good game, show the quality cricket. पहिलाच बॉल इथे वेगाने टाकलाय गोलंदाज. आपण पाहतोय पहिल्या P1च्या षटकामध्ये गोलंदाज सुनील शीतचा वापर केलाय आणि खरं तर वेगवान आणि तर्रार अशी गोलंदाजी केली जाते. आपण पाहतो या ठिकाणी जो संघ विजय होईल तो संघ या ठिकाणी क्वालिफाय असणार आहे. आज या स्पर्धेचा पहिला दिवस आणि पहिल्याच दिवसातील मी म्हणेन चाफेवाडी हा संघ दोन संघांना पराभूत करून तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश दाखल केला आणि तो सध्या संघ पनवेल अर्थातच दहिसर टीमच्या विरोधात खेळतोय. बॅटच्या स्लॉट मध्ये चेंडू, परंतु यावेळेस लॉंग ऑनला डीपला जाईल देईल. वन मोर विकेट डाऊन, बडी मछली जाल में फंस गई, फलंदाज बाद. खरं तर महत्वाची विकेट याच फलंदाजाने मी म्हणेन राहुलना अक्षय सारख्या गोलंदाजाला 6 चेंडूंमध्ये 20 धावा कुठल्या होत आणि तोच फलंदाज मात्र या ठिकाणी स्वस्तात बाद झालाय. खरं तर महत्वाची मॅच आणि महत्वाच्या मॅच मध्ये आपण पाहतोय या ठिकाणी पहिल्या चेंडूवरती डॉट आला होता आणि दुसऱ्या चेंडूवरती विकेट आली आहे. अजून या पॉवर प्लेच्या षटकामध्ये 4 चेंडू शिल्लक आहेत. 3 ओव्हरमध्ये 35 ते 40 धावा देखील बनवल्या दहिसर टीमनं, तर कदाचित एक फायटिंग स्कोर उभारू शकतो, परंतु तितकीच एक ताकदीची गोलंदाजी आहे. आपण पाहतोय चाफेवाडी टीमकडनं आपण पाहतोय चांगली गोलंदाजी केली जाते. कदाचित या टीमचा कॅप्टन आपण पाहतोय गुरुनाथ उघडा आणि आपण जर पाहिलं तर व्हाईस कॅप्टन सुनील शीत असे आपल्याला या ठिकाणी खेळाडू पाहायला मिळतात. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू बॅटच्या रडारमध्ये आला नाहीये, परंतु मिस टायमिंग झालाय. नो मॅन्स लँड मध्ये चेंडू लॉंग ऑफला फिल्डर होते, परंतु त्यांना बीट करून बॉल खरं तर मनोज होते आणि या 2 धावा रोखू शकला नाहीये. या 2 धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या आपण पाहतोय 2 धावा धावफलकावरती. खरं तर तिसऱ्या चेंडूवरती इथं स्वतःच आणि संघाचं अकाउंट ओपन करत असताना फलंदाज आपण पाहायला गेलाय तर सुनीलला आपण पाहतोय. खरं तर या षटकामध्ये धावा येणं गरजेचं आहे, कारण पॉवर प्लेच्या षटकामध्ये दहिसर बी टीमला पॉवरफुल बॅटिंग करावी लागेल. आणि सध्याच्या स्थितीला आपण पाहिला 3 चेंडू अजूनही शिल्लक आहे. या 3 चेंडूंमध्ये आपण किती धावा येतील हे देखील पाहणं गरजेचं आहे. शॉर्ट ऑफ लेनचा चेंडू होता, बॅटच्या स्लॉटमध्ये आला नाहीये, कदाचित बॅटची वरची लिडिंग घ्यायची होती. फर्स्ट स्लिपमध्ये फिल्डिंग भरपूर चांगली पाहायला मिळते. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी धाव येत नाहीये. मी मगाशीच म्हटलं होतं की चाफेवाडी हा संघ म्हटला तर नेहमीच गोलंदाजी त्याच्याकडे खूप भरपूर चांगली आणि अटॅकिंगची गोलंदाजी नेहमीच केली जाते. आणि सध्याच्या स्थितीला आपण पाहतोय, अगदी आपण पाहिला लिटिल स्टार धारोळ आयोजित आमदार चषक 2025 मध्ये आणि त्या स्पर्धेमध्ये देखील, सॉरी 24 मध्ये, आणि त्या स्पर्धेमध्ये तब्बल त्या टुर्नामेंटमध्ये याच टीमनं क्वालिफाय झाला होता आणि खरं तर चॅम्पियन संघ म्हणून ठरला होता त्या क्रीडांगणावरती. परंतु तो सध्या संघ आपण पाहतो यावर्षी खूप हंगामामध्ये हा संघ पाहायला मिळतोय. आणि पाहता पाहता इथे बायच्या माध्यमातून एकच धाव धावफलकावरती कंप्लीट केली जाईल आणि एका धावेच्या मदतीने संघाची धावसंख्या आपण पाहतोय 4 धावा, सॉरी 3 धावा धावफलकावरती पाहायला मिळतात. खरं तर पॉवर प्लेच्या गोलंदाज आपण पाहतोय सुनील शीतला पाहतोय, कुठल्याही प्रकारचा मोठा फटका येत नाही. कदाचित मी म्हणेन इथे दहिसर बीच संघाला प्रत्येक फलंदाजीच्या पायामध्ये बेड्या टोकून ठेवल्यात. त्याचं एकमेव कारण की गोलंदाजी चांगली आहे. समोरच्या दिशेला खेळण्याचा प्रयत्न, डीप कव्हरमध्ये कोणी नाहीये खेळाडू, परंतु तिकडं क्षेत्ररक्षक होते मनोज उघडा आणि त्यांच्याकडनं चेंडू बीट होईल, बॉल सरळ सीमा पार. पहिला इथे आलाय या ओव्हरमधील चौकार. चला या ठिकाणी आपण कॉमबॉक्स मधून करूया परिवर्तन आणि ऐकूया याच विभागातील आणि स्वतः आयोजक.
पाहतोय पहिला बॉल फेकलाय, 1+1 असं पाहायला मिळालं. एक विकेट आणि एक धाव धावफलक लावली जाते. यावेळेस हा बॉल देखील व्यवस्थित आला नाही बॅटवर. आता पाहूया इथे थ्रो फिल्डिंग चांगली झाली आहे, थ्रो पाहतोय आणि इथे पाहायला लागेल स्ट्राईक चेंज नाही होणार यावेळेस पाहू शकाल आपण. अगदी चांगला आपण इथे हे निर्णय पाहायला पंचांचा पाहू शकाल. जेव्हा दोन्ही फलंदाज स्ट्राईक सोडतील तेव्हा स्ट्राईक चेंज असेल, याची देखील नोंद घ्यायची आहे. सागरला कुठेतरी स्ट्राईक स्वतःकडे पाहिजे होती, तो प्रयत्न चालू होता मैदानात, परंतु यावेळेस मनोजचं चांगलं क्षेत्ररक्षण झालं. हा बॉल इथे जोरदार अपील, बॅटची खडा, फलंदाज नितेशला देखील परतावं लागतंय. अगदी कमबॅक केला जातोय. गोलंदाज पाहतोय आपण नितेश, गोलंदाज पाहतो आपण बालाला. यावेळेस चांगली ओव्हर टाकत असताना 3 बॉल फेकलेत आणि अद्याप चांगली ओव्हर टाकली गेली आहे. निलेश आलाय नवीन फलंदाज, बराच उशिरानंतर चान्स भेटली जाते आहे निलेश या फलंदाजाला क्रीजवर आणलं जात आहे. अजूनही 3 बॉलचा खेळ शिल्लक असेल आणि या शेवटच्या 3 बॉलवर किती धावा लावल्या जातील पाहूया. अद्याप पाहिला तर धाव फलक पाहतोय आपण टीम दहिसर बी संघाचा 23 या आकड्यावर अगदी 3 गडी गारद. यावेळेस फटका चांगला आहे, एलिव्हेशन पाहावं लागेल आणि इथे बॉल जाईल सीमारेषा पार. ओव्हर the row पहिल्या टप्प्यावर चौकार. कुठेतरी वाटलं होतं सुनीलला बॉल बाहेर जाईल, परंतु तो पल्ला थोडासा आतमध्ये आहे आणि इथे हवेच्या विरोधात खेळलेला फटका कुठेतरी कॅच घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता, परंतु ह्या धावा आता संजीवनीचं काम करतील का? थोडासा कॉन्फिडन्स वाढला असेल फलंदाज निलेशचा, ज्याचा बॅटमधून एक चौकार आलाय, परंतु ह्यो चौकार टीम चापेवाडी संघाला थोडासा अडथळा निर्माण करेल मी तर म्हणेन चेसिंग करत असताना. हा बॉल वेगाने फेकलाय, भन्नाट वेग होता आणि डॉट बॉल आलाय. आपण पाहू शकाल चांगला इथे बॉल फेकलाय, डॉट आलाय. आता मात्र वेग होता या बॉलवर, बॅट फिरवायला देखील वेळ मिळाला नाही, एवढ्या वेगाने हा बॉल निघून गेला. गोलंदाज कमबॅक करतोय यावेळेस बाला. हा फटका पायात टाकलेला बॉल खोदून काढलाय. इथे मनोज आलाय, थ्रो चांगला झालाय, किपर एंडला इथे थ्रो होत असताना आणि ते विकेट पाहायला मिळते. षटक क्रमांक तिसरं म्हणजे अर्थातच शेवटचं देखील पूर्ण झालंय आणि पहिल्या सत्राचा डाव संपन्न झाला आणि पहिल्या सत्रामध्ये धावफलक धावा लावल्या गेल्या तर 28 धावा, 21 28. अर्थातच आता गरज असेल 18 बॉल आणि 29 धावेची टीम चापेवाडी संघाला. अगदी पाहायला गेलं तर समोरचा संघ देखील तेवढ्याच ताकदीचा पाहायला मिळतोय आपल्याला यावेळेस मैदानामध्ये. दहिसर बी लांबचा प्रवास करून आलाय आणि लांबचा प्रवास करून येत असताना ते चांगला खेळ केला गेलाय. बॉलिंग अटॅक देखील चांगला आहे, बॅटिंग देखील चांगली होती, शतरक्षण देखील चांगला आहे. टीम दहिसर यावेळेस मैदानात रवाना झाली आहे. आता बॅटिंग करत असताना धावा जमवल्यात 28 आणि आता फिल्डिंग करत असताना धावा अडवायचेत 29 टीम दहिसर बी संघाला.
तर सलामीची जोडी रवाना झाली. पंचांचा ग्रीन सिग्नल येतो यावेळेस सुनील आणि गुरुनाथ गोलंदाज ट्रॅकवर. गोलंदाज देखील यावेळेस पाहतोय आपण, वेगवान गोलंदाज पाहतोय टीम दहिसर बी संघाचा यावेळेस गोलंदाज पाहतोय. गोलंदाज ट्रॅकवर सुनील, म्हणजेच अर्थातच आताचा खरा सामना पाहायला गेला तर सुनील विपक्ष सुनील असा पाहायला मिळतोय. 18 बॉल आणि 29 धावेची गरज. पहिला बॉल आला डॉट, दुसरा ball dancing the ground wicket. इथं डायरेक्ट हिटचा इथं प्रयत्न होता. आता धोक्याची घंटा, चांगला कॉल आणि इथे विकेट मात्र बहाल होतं होतं राहिली आहे. परंतु आताच या विकेटची किंमत मोजावी लागेल की काय दहिसर टीमला. परंतु दहिसर बी संघ देखील कमी लेखून चालणार नाही. आतापर्यंत आपल्या गोलंदाजी आणि फलंदाजीच्या जोरावर इथपर्यंत आलाय आणि खेळ चांगला केला जातोय. क्षेत्ररक्षण सजवलंय लॉंग ऑन आणि लॉंग ऑफ या दोन क्षेत्ररक्षकांसाठी पाहायला मिळतोय. यावेळेस स्टिकर बॉल पॉईंट झालाय, फेकून दिलाय. बॉल जाईल पहिल्या टप्प्यावर, over the rope, one bounce, सीमारेषा पार चौकार. अगदी पाहायला गेलं तर दोन बॉल गोलंदाज सुनीलच्या नावावर होते आणि हा बॉल फलंदाज सुनीलच्या नावावर आला. बॅक टू बॅक दोन बॉल डॉट फेकलेत. पाहूया कशा प्रकारे मॅच खेळली जाईल. फलंदाज सुनील आणि गुरुनाथ, गोलंदाज सुनील एका बाजूला पाहतोय.
हा बॉल पुन्हा एकदा टॅप झाला इथे. आता मात्र पुन्हा एकदा धोक्याची घंटा आहे, परंतु पोहोचलाय विलास सुद्धा बॉल खाली उर्फ राहुल. आपण पाहतोय यावेळेस मैदानामध्ये चांगले बॅटिंग करावे लागेल. पहिल्या ओव्हरमध्ये थांबवलं गेलंय, फक्त 5 धावा खर्च केल्या जातात. अगदी चांगली ओव्हर टाकली जाते सुनीलच्या माध्यमातून. हा बॉल सोडून दिलाय, पाहतोय आपण व्हाईट बॉल. अगदी या ओव्हरमध्ये धावा बनवायचे परंतु थांबवलं जात आहे. P1च्या षटकामध्ये यावेळेस जसं क्षेत्ररक्षण सजवलंय तशाच प्रकारे गोलंदाजी केली जाते सुनीलकडून. चांगलं इथे आपण पाहतोय बॉलिंग अटॅक चांगला पाहायला मिळाला. आपण पाहू शकाल गोलंदाज यावेळेस फटका फसलाय, क्षेत्ररक्षक वेगाने धावतो परंतु कव्हर केली जाईल का? एकदा पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, दुसरी सुद्धा पूर्ण आणि इथे 2 धावा पूर्ण केल्या जातात. 12 बॉल मध्ये बनवायचे 20 धावा. आता 12 बॉल आणि 20ची गरज आहे. 29 धावा धावफलकावर आल्या आहेत. पाहूया नितेश आलाय गोलंदाजी ट्रॅकवर. पाहतो मैदानामध्ये नितेशचं प्राचरण केलं जात आहे. 5 क्षेत्ररक्षक बाहेर काढले गेलेत. आता समीकरण थोडंसं अवघड पाहायला मिळतं. 12 बॉल आणि 20ची गरज. इक्वेशन रन रेट पाहायला तर प्रत्येक ओव्हर मागे 10ची सरासरी ठेवावी लागेल टीम चाफेवाडी या संघाला. अगदी पाहतोय एका बाजूला पनवेल विभागातील दादा संघ तर दुसऱ्या बाजूला बदलापूर विभागातील दादा संघ, अर्थात चाफेवाडी विपक्ष दहिसर बी हा सामना पाहतोय. क्षेत्ररक्षणामध्ये थोडासा केला जातो चेंजेस, आपण पाहू शकाल क्षेत्ररक्षण सजवलं जात आहे या क्षेत्रामध्ये. आता 12 बॉल आणि 20 धावेची गरज आहे. सलामीची जोडी अजूनही क्रीजवर पाहतोय. गुरुनाथ मागच्या मॅचचा मॅन ऑफ the मॅचचा हिरो पाहतोय. पहिलाच बॉल फेकून दिलाय, ताकद होती, नजाकत दाखवली आहे आणि बॉल आता समालोचन कक्षेला सलामी देणारा ब्रँडेड षटकार.
आता इक्वेशन पाहतोय 11 बॉल आणि 14 धावेची गरज. एका फटक्याने मात्र हवा काढली या सामन्याची. आता गुरुनाथला पाहतोय, हा बॉल इथे वाईड बॉल पाहायला मिळाला. अँगल चेंज झाला बॉल पडल्यानंतर, अगदी टप्पा चांगला होता, थोडीशी लाईन खराब पाहायला मिळाली. बॉल पाहतोय आपण बाहेरच्या दिशेला वळवला जातो. यावेळेस मैदानात चांगला बॉल टाकावा लागेल. हा फटका चांगला आहे. आता मात्र मनगटी ताकदीचा वापर, बॉल फेकून दिलाय सीमारेषा पार. अगदी गुरुनाथ उघडेला पाहतोय. मॅच संपवण्याच्या घाईत आला आणखीन एक षटकार. आता मात्र इक्वेशन बदललंय, समीकरण बदलत असताना 10 बॉल आणि 7 धावेची गरज आहे. गुरुनाथ उघडेला पाहतोय, बॅटिंगचा क्लास दाखवत असताना पहिला बॉल षटकार दाखवला आपण पाहतोय. यावेळेस मिड विकेटला आणि आताच आलाय लॉंग ऑनला. 10 बॉल आणि 7 धावेची गरज. एका फटक्याने सामना शिरकाव करून दिला मी तर म्हणेन टीम चाफेवाडी बी संघाला. हा बॉल लांब ठेवला. आता या बॉलमध्ये आपण पाहू शकाल पेस होता, स्पीडने टाकलेला हा बॉल आणि आपण पाहतोय इथे डॉट बॉल आलाय.
हा बॉल यावेळेस जोरदार अपील पाहतोय आणि इथे बाहेरच्या दिशेत जाणार हा बॉल रिव्हर्स अटेंड केला होता. तर सर्व बॅटने धावा येतात, परंतु बॅट यावेळेस वाकडी करण्याचा प्रयत्न केला. आता समीकरण थोडंसं परत बॅलन्स होत असताना पाहतोय. 8 बॉल आणि 7 धावेची गरज. हा बॉल डॉट आला तर शेवटच्या बॉलपर्यंत आपण शेवटच्या ओव्हरपर्यंत मॅच पाहू, परंतु हा फटका पाहूया. हा फटका आता मात्र हवा काढून टाकले या बॉलने, या फटक्याने षटकार खेचून अगदी टीम चाफेवाडी संघाला एका बाजूने विजयाच्या दिशेला घेऊन गेलाय. आता समीकरण 7 बॉल आणि एका धावेची गरज. गुरुनाथ उघडा यावेळेस काय बॅटिंग करतोय, अगदी षटकाराची आतिषबाजी पाहायला मिळाली. हा बॉल इथे लांब ठेवला, स्लो केला आणि डॉट आला. षटक क्रमांक दुसरं पाहता पाहता समाप्त झाले आणि आता 6 बॉल आणि एकी धावेची गरज आहे. 6 बॉल एका धावेची गरज टीम चाफेवाडी संघाला. एका बाजूला दहिसर बी, दुसऱ्या बाजूला चाफेवाडी बी, हे दोन संघ पाहतोय. आता दोन्ही बी एकमेकांसमोर पाहायला मिळतात. 6 बॉल आणि एका धावेची गरज आहे. गुरुनाथ आणि सुनील ही सलामीची जोडी अगदी चांगलं बॅटिंग करत असताना आपल्याला पाहायला मिळते मैदानात. हा फटका चांगला आहे आणि इथे विजयी धाव इथे प्रस्तावित केले जाते आणि चौकार आणि MS Dhoni स्टाईलमध्ये हे सामना फिनिश झालाय. आपण पाहू शकाल. Hard luck team Dahisar B आणि बेस्ट ऑफ लक नेक्स्ट मॅचसाठी टीम चाफेवाडी.